Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA. तर आज आपण चाललेलो आहोत आपली बर्गमॅन आहे ना, तिला आई एकविरेचा जो फोटो आहे तो लावण्यासाठी, म्हणजेच कल्याणमध्ये कपिल भंडारी आर्टला. तर गाईज, कपिल भंडारी आर्ट देखील कल्याणमध्ये खूप असं नावाजलेलं आहे. आणि गाईज, चला तर गाईज, आता आपण लगेच जाऊया आणि फोटो जो आहे आई एकविरेचा तो आपण बर्गमॅनला लावून घेऊया. तर कंटिन्यू राहा, पाहत राहा. आपली बर्गमॅन आणि इथे आपल्याला ना आई एकविरेचा फोटो काढायचा आहे, त्यासाठी आपण चाललेलो आहोत कल्याणला कपिल भंडारी आर्टला. चला तर मग आता कंटिन्यू राहा. चालू केले?
गाय.
थांबणार आहे. गाईज, युगाल देखील आहे बरोबर आणि कुशल देखील आहे. आणि आता पाहूया आपण आता कसं काय होतंय पूर्ण आईचा फोटो. तर गाईज कंटिन्यू राहा. चला तर मग आता कल्याणला. तर गाईज, आता आपण निघालेलो आहोत आदरवाडी चौकामध्ये. जो सिग्नल आहे ना, आदरवाडी चौकात सिग्नल आहे, तिथेच कपिल भंडारी आर्ट्स म्हणून आहे आणि पूर्ण रेडियमचं तिथे एक वर्क होत असतं. तर गाईज पाहूया भाऊ कशा पद्धतीची कलाकुसर करताय. गाईज, रस्ता देखील आपण पाहू शकता, एकदम सुव्यवस्थित रस्ता असा झालेला आहे, कॉन्क्रिटीकरण. जो बापगाव आणि कल्याणच्या मध्ये जो पॅसेज आहे सुव्यवस्थित आहे, आपण पाहू शकता. गाईज पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण बापगाव. गाईज, आता आपण भिवंडी शहरामधून आता कल्याण शहरामध्ये एंट्री केलेली आहे. हा जो ब्रिज आहे ना, गंगाडीचा ब्रिज, या साईडला कल्याण आहे, या साईडला मागे बॅक साईडला आपली भिवंडी. आता आपण नुकतीच कल्याण शहरामध्ये एंट्री केलेली आहे. गाईज, आमच्या शिवनगर कोळीवाड्यापासून ते कल्याण शहर फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि पूर्ण आमचं जे पण आमचं होतं ना दैनंदिन व्यवहार, ते पूर्ण कल्याण सिटीमध्येच होतं. फक्त आमचं न्यायालयीन व्यवहार असेल ते फक्त भिवंडी शहरामध्ये होतं, का तर आम्ही स्थानिक भिवंडी शहराचे असून. गाईज, आता आपण गणपती चौकामध्ये आहोत कल्याण सिटीमध्ये आणि स्वच्छ अशी सिटी मानली जाणारी कल्याण सिटी आपण पाहू शकता.
गाईज, समोर आपण पाहू शकता, हा आदरवाडी सिग्नल आहे आणि आदरवाडी सिग्नलला जस्ट लेफ्टलाच भाऊचं दुकान आहे, जो भंडारी आर्ट्स या नावाने आहे. तर गाईज, आता आपण जस्ट पोचलेलो आहोत भाऊंच्या दुकानामध्ये. तर गाईज, साई कृपा, साई कृपा असं नाव आहे आणि येथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची डिझाईन असो, फोटो असो, ते योग्य दरात आणि एकदम सुव्यवस्थित, एकदम चांगल्या एक दर्जाचा येथे आर्ट्स करून भेटतं. तर गाईज, आपण पाहू शकता भाऊंना देखील, कपिल भाऊ भंडारी. कपिल भाऊंचं वर्क चालू आहे ते साईडला दुसऱ्या गाडीला. आदरवाडी सिग्नल चौक आहे आणि लेफ्ट साईडलाच साहिल मोटरच्या साईडलाच भाऊंचा वर्कशॉप आहे. आपण पाहू शकता, साई कृपा रेडियम अँड सीट कवर्स म्हणजेच आर्ट्स आपण पाहू शकता. लगेच आपल्या बर्गमॅनवर आता आई माऊलीचा फोटो लागणार आहे. भाऊंचं वर्क देखील चालू झालेलं आहे. पहिला जी कॅप आहे ना, ती खोलण्याचं काम चालू आहे आणि नंतर फोटो बसवण्याचा प्रयत्न आहे भाऊचा. तसंच भाऊने आता प्रोसेस चालू केलेली आहे. पाहू शकता आपण, अशा प्रकारचा आई माऊलीचं फोटो आहे. हे आता कॅप आहे ना, कॅपला पूर्ण आता मशीनद्वारे गरम करण्याचं काम चालू आहे, हीट करण्याचं काम चालू आहे. आता लगेचच जो आई माऊलीचा मुकुट आहे ना, तो फोटो एकदम परफेक्ट कसा बसेल कॅपवर, ते बसवण्याचे काम चालू आहे. साई कृपा, साई कृपा जो आपला आर्टचा जो वर्किंग शॉप आहे भाऊंचा, कपिल भाऊ भंडारी यांचा, तर इथे सर्व प्रकारच्या देवदेवतांच्या तसेच वेगवेगळ्या प्रकारची वाहनांच्या पाट्या, तसेच नावे वगैरे, तसेच चांगल्या प्रकारचा योग्य असा दरात आणि चांगल्या सुबक आर्ट येथे करून भेटतं. तर गाईज, आपण पाहू शकता आई माऊलीचं फोटो जो आपल्या बर्गमॅनला आता आपण लावणार आहोत, तो कशा पद्धतीचा आणि किती सुरेख असा फोटो, किती चांगला असा आर्ट्स आहे. आणि जर आपलं देखील असेल, आपलं देखील वर्क असेल तर कृपया करून आपण भाऊंना भेट द्या. साई कृपा जो आपला आगरवाडी सर्कल आहे, आगरवाडी जो सिग्नलचं सर्कल आहे, तिथेच लेफ्ट साईडला साई कृपा म्हणून आहे. तर गाईज, आवर्जून आपण आपल्या शॉपला, आपल्या भाऊच्या शॉपला भेट द्या. पाहू शकता आई माऊलीची सुबक अशी प्रतिमा आपल्या बर्गमॅनच्या कॅपवर. आणि लगेच आता भाऊ लगेच आता जॉईन करतील. बॅकग्राऊंडला, कॅपच्या बॅकग्राऊंडला जो रेडियम आहे ना, तो परफेक्टरित्या कसं लागेल याकडे लक्ष देताना आता स्क्रू लावण्यासाठी कटिंग चालू आहे गाईज. पूर्ण आर्ट्स वगैरे झालेला आहे आणि आता लगेचच आपण बर्गमॅनवर आई माऊलीचा जो आपला पिक्चर्स आहे, म्हणजेच फोटो आहे, तो आता लावण्याचं काम कपिल भाऊ करत आहेत. गोड आणि साजीर रूप दिसतंय गाईज आई माऊलीचं, आपण पाहू शकता. खूप चांगली अशी कलाकुसर आहे.
मोबाईल फुल होणार
तर गाईज, फायनली आपला फोटो झालेला आहे तयार आणि आपण पाहू शकता की ती कलाकुसर मस्त आहे आणि कपिल भाऊंना देखील आपण पाहू शकता आर्ट्स. आणि जर आपल्याला देखील अशा प्रकारचे रेडियम्स जर करायचे असतील तर निश्चित आपण साई कृपा या वर्कशॉपला आपण भेट देऊन कपिल भाऊंना भेट द्या. आणि खरोखरच चांगली अशी प्रकारची कलाकुसर आहे, आपण पाहू शकता. आणि हो, कसा वाटला तुम्हाला आमचा हा मिनी ब्लॉग त्याबद्दल निश्चित सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. KOLIWADYACHA NAKHWA.
माझी आई एकविरा.